नाना पटोलेंच्या विरोधात भाजपचं आंदोलन. नागपूर, नाशिकमध्ये कार्यकर्त्यांची घोषणाबाजी, पाय धुण्याचं प्रकरण भोवलं. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शेकडो ओबीसी कार्यकर्ते वडीगोद्रीकडे. हाकेंच्या उपोषणाचा 7वा दिवस, प्रकृती खालावली. सत्ता टिकवायची असेल तर सर्जरीशिवाय पर्याय नाही, पुण्यात संघ नेत्यांचा भाजपला सल्ला. अजित पवार गटाविरोधात रोष कायम. नाशिकमध्ये महायुतीला झटका. नरहरी झिरवळांचा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा, कौटुंबिक संबंधामुळे पाठिंबा दिल्याचं वक्तव्य. काही नेते रात्री भाजप नेत्यांना भेटून मॅनेज होतात, रोहित पवारांचा आरोप. एनडीटीव्हीला खास मुलाखत, पक्षात महत्त्वाच्या पदाची केली अपेक्षा. ओबीसींचं आंदोलन हे सरकार घडवून आणत असल्याचा मनोज जरांगे पाटलांचा आरोप. नेत्यांच्या भेटीवरही केली टीका. छगन भुजबळांसोबत कुठलीही चर्चा नाही, संजय राऊतांचं स्पष्टीकरण. शिवसेनेत घेणार नसल्याचंही वक्तव्य. आसाममध्ये पूरस्थिती कायम. 15 जिल्ह्यातील लाखांहून अधिक लोकांना पुराचा फटका. आतापर्यंत 26 जणांचा मृत्यू. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते बिहारमधील नालंदा विद्यापीठाचा नवीन कॅम्पसचं उद्घाटन. नालंदा महाविद्यालयाच्या महाविहारच्या अवशेषांना दिली भेट. 17 देशांचे राजदूत या कार्यक्रमात सहभागी. हजसाठी गेलेल्या 550 भाविकांचा मक्कामध्ये उष्माघातानं मृत्यू. मृतांमधील 323 भाविक इजिप्तचे नागरिक. 2000 यात्रेकरूंची प्रकृती खालावली, उपचारासाठी रुग्णालयात दाखल.